Balasaheb Tandale लिखित Target Khaki Police Bharti 111 प्रश्नपत्रिका संच 2025 या पुस्तकाचा सारांश या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. परीक्षेच्या नवीन पॅटर्ननुसार कोणते महत्त्वाचे घटक समाविष्ट आहेत, तयारी जलद आणि प्रभावी कशी करायची, या सर्व बाबींचा खुलासा फक्त इथेच. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरती 2025 साठी तयारी करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपण पाहणार आहोत बाळासाहेब तांडेल यांचे Target Khaki Police Bharti 111 प्रश्नपत्रिका संच 2025 या पुस्तकाचा संपूर्ण सारांश आणि त्याचा उपयोग परीक्षेसाठी कसा करता येईल हे आपण बघणार आहोत. Target Khaki हे पुस्तक विशेषतः पोलीस भरती परीक्षेच्या नवीन पॅटर्नसाठी तयार करण्यात आले आहे. यामध्ये 111 प्रश्नपत्रिकांचा संपूर्ण संच दिला आहे, जो परीक्षेच्या वास्तव स्वरूपाशी जुळणारा आहे. या पुस्तकातील महत्त्वाचे घटक म्हणजे विषयानुसार विभागणी, प्रत्येक घटकासाठी स्वतंत्र प्रश्नपत्रिका, स्पष्टीकरणासह उत्तरपत्रिका, योग्य उत्तरांसोबत तपशीलवार विश्लेषण, मॉक टेस्ट आणि एक्सपेक्टेड क्वेश्चन्स, संभाव्य प्रश्नांचा अंदाज, जलद पुनरावलोकन तक्ते, शेवटच्या टप्प्यातील तयारीसाठी उपयुक्त. या पुस्तकात महत्त्वाचे टॉपिक म्हणजे सामान्य ज्ञान GK, चालू घडामोडी आणि इतिहास भूगोल दिलेला आहे. बुद्धिमत्तेमध्ये नॉन व्हर्बल आणि लॉजिकल प्रश्न दिलेले आहेत. गणितमध्ये अंकगणित, वेळ, वेग, अंतर हे दिलेलं आहे. मराठी भाषा व व्याकरण, शब्दसंग्रह, वाक्यरचना या पुस्तकात आहे. कायदा व संविधान, भारतीय संविधान, पोलीस विभाग नियम या पुस्तकात दिलेले आहे. या पुस्तकातील प्रश्न आणि सराव चाचण्या तुम्हाला अंतिम परीक्षेसाठी एक्झॅक्टली तयार करतात. दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवा, चुकीच्या उत्तरांचे विश्लेषण करा, रिव्हिजन चार्टचा उपयोग करून जलद पुनरावलोकन करा, मॉक टेस्ट दर आठवड्याला द्या. या स्टेप फॉलो केल्यास तुम्ही निश्चितपणे यशस्वी व्हाल. तर मित्रांनो, तुम्ही अजून हे पुस्तक विकत घेतले आहे का? तुमच्या परीक्षेची तयारी कितपत झाली आहे? हे पुस्तक आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Target Khaki घ्या, सराव वाढवा आणि पोलीस भरती 2025 मध्ये नक्की यश मिळवा. Subscribe now, watch next video police भरती टिप. धन्यवाद.